आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मी नतमस्तक होते. आज कार्यकर्ता मेळावा आणि भव्य पक्षप्रवेश या प्रवेशानिमित्त या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आपले नामदार उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, तसेच नामदार मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, आपले सर्वांचे लाडके खासदार श्रीरंगजी आप्पा बारणे साहेब आणि आपले अलिबागचे आमदार महेंद्रजी दळवी साहेब आणि सर्वांचे कार्यसम्राट आमदार आपल्या ज्या विधानसभेचे आपल्या मतदारसंघाचे ज्यांनी कायापलट केलेला आहे असे आपले आमदार महेंद्रजी थोरवे साहेब आज थोड्याच वेळात आता इथे उपस्थित राहेत राहतील. व्यासपीठावर उपस्थित उत्तर रायगड संपर्क प्रमुख विजयजी भाऊ पाटील साहेब, जिल्हा प्रमुख संतोषजी भोईर साहेब, तसेच उपजिल्हा प्रमुख भाईजी गायकर साहेब, आपले ज्येष्ठ नेते उल्हासजी बुरके साहेब, आपले शिवसेनेची तोप भाई शिंदे साहेब, सर्वच नाव घेऊ का सर्वांचे, बदे साहेब, आपले कर्जत खालापूरचे पंकजी पाटील साहेब, सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व उपस्थित इथे सर्व महिला आघाडी सर्वांचेच मी मनापूर्वक स्वागत करते. आज प्रथमतः मी ज्यांचा प्रवेश होणार आहे त्यांना सर्वांना मी अभिनंदन करते, कारण त्यांनी आपल्या आमदार साहेबांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आज येथे ते प्रवेश करणार आहेत आणि त्यांना मी ग्वाही देते, इथे आमदार साहेबांचं काम एवढं चांगल्या पद्धतीने चालू आहे, तर तुम्हाला कोणतीही काही शंका असेल, काही असेल, तुम तुम्हाला एक मी आश्वासन देते, तुम्ही इथे येऊन तुमचं काही म्हणजे तुम्हाला नाराजी होणार नाही एवढं तुमचं साहेबांचं काम असं आहे. कारण तुम्ही पाहता इथे व्यासपीठच कमी पडते. आता प्रत्येकाची जी हे असेल की आम्हाला खुर्ची कधी मिळणार, पण एवढे कार्यकर्ते वाढलेत सर्वच ते साहेबांचे काम पाहून. आणि खरोखर असे आमदार साहेब आपल्याला मिळाले हे सर्व आपल्या मतदारसंघाचे एक भाग्य आहेत. आणि जे आता सर्वच उपस्थित आहेत, आपल्या महिला पण आमच्या जास्तीत जास्त उपस्थित आहेत. आज पन्नास टक्के आरक्षण हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आहे. आता होऊ घातले आलेल्या नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, आता येथेच महिलांनासुद्धा संधी मिळते. तर सर्वांनाच मी सांगते की आज या संधीचं आपण सोनं करूया. आणि प्रत्येक वेळेस आपण होतो आमदार साहेब आपले निवडून आलेत म्हणजे आपला मतदारसंघ चांगला आहे, पण प्रत्येक मतदानाच्या वेळेस कुठले प ग्रामपंचायत असू द्या, ग्रामपंचायत असू द्या किंवा ब पंचायत समिती, जिल्हा परिषद आपल्या निवडणूक, प्रत्येकाचे त्या वेळेचा तो मोहलाचा तो चेंज असतो. त्यामुळे कोणी आता येत्या निवडणुकीच्या वेळेस कोणी गाफील न राहता आपण चांगलं काम करूया आणि आपला पंचायत समितीचा सभापती किंवा आपला आता नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आपलाच झाला पाहिजे आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्षसुद्धा आपलाच झाला पाहिजे या दृष्टिकोनात.